ई.पी.सी. अंतर्गत पथनाट्य सादरीकरण. पथनाट्याचा विषय आहे शेतकऱ्यांचे जीवन आणि अडचणी. यामध्ये पात्र आहेत शंकर, एक गरीब शेतकरी, रमेश जमीनदार, सुनील एक तरुण शेतकरी, सरकारी अधिकारी, पत्रकार आणि गावकरी. प्रसंग आहे पाटखळ गावातील शेतकरी चौक आणि शंकर आणि इतर शेतकरी चिंतेत बसलेले आहेत.
यावर्षी पाऊस खूप पडला, शेतीचं खूप नुकसान झालं. घेतलेलं कर्ज कसं फेडावं हा प्रश्न पडला.
हो ना, पिकाचं पण खूप नुकसान झालं. काय करावं काय कळतच नाही.
पिकांचं असंच नुकसान व्हायला लागलं तर दुष्काळ पडेल. या दुष्काळाचं निवारण करण्यासाठी मी माझ्या पत्रकार मैत्रिणीला फोन करून बोलवून घेते.
हो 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 चालेल.
आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती फायद्यात कशी आणेल हे पाहू.
हो ना, आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीचे बरेच काही उपकरण उपलब्ध झालेले आहेत.
हो, हे सर्व तंत्र साधन आपण सरकारच्या योजनांचा लाभ घेऊ शकतो.
हो, 10 मिनिटात येत आहे.
एवढं कष्ट करून काहीच फायदा नाही. खरं तर मोठ्या शहरात जाऊन नोकरी करणं चांगलं.
नमस्कार.
नमस्कार.
मी यांची ओळख करून देते. ही माझी मैत्रीण आहे पत्रकार.
नमस्कार.
त्यांना या अर्ज टाकण्याला आम्हाला
नमस्कार.
महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत, पण त्याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज करायला हवा.
सरकारकडून खरंच आपल्याला मदत मिळू शकेल का?
हो, अवश्य मिळेल, पण त्यासाठी आपल्याला सर्वांना अर्ज करायला हवा.
कुठे भेटेल हा अर्ज?
तालुक्याच्या ठिकाणी आमचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी या, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल.
त्या अर्जाला कागदपत्र काय काय लागतील?
आधार कार्ड, रेशन कार्ड असे अनेक कागदपत्रे लागतील. तुम्ही आमच्या ऑफिसला आलात की सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही शेतकऱ्यांच्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचू, पण तुम्ही नवीन तंत्राचा उपयोग केला पाहिजे.
हो हो, आम्ही
हो, ठीक आहे.
काही महिन्यानंतर शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करत आहे.
आपण आधुनिक तंत्रज्ञानाने शेती करून कशी फायद्यात पडेल हे आपण अनुभव घेऊ.
आपल्याला योग्य जर माहिती मिळाली तर आपलं भविष्य हे नक्कीच उज्ज्वल होऊ शकेल.
हो हो, आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने केलेली शेती आणि सरकारच्या योजनेच्या मदतीने आपणास चांगला उत्पन्न भेटू शकते.
Thank you.